थोडे खाली व्हा, तुम्ही खाली व्हा. हा हा, बसायचं नाही. ग्रुप सावधान, सायलेंट.
तलाव घेतला.
चला.
चला, आज आपण अ, सर्व समर्थ महाविद्यालयातील विद्यार्थी आणि प्राध्यापकगण आंतरराष्ट्रीय जलदिनानिमित्त आपण अ, सर्व इथे एकत्रित जमलो आहोत. प्रत्येक वर्षी अ, जलदिनानिमित्त कार्यक्रम हे महाविद्यालयात होत होते आणि प्रत्येक व्याख्याते व्याख्यान देत होते, परंतु एक नवीन संकल्पना घेऊन आपण आज या जागतिक जलदिनानिमित्त आपण अ, लाखनीच्या ऑक्सिजन पार्कमध्ये आलो आणि इच्छा तलावात जे काही दूषीकरण झालं आहे त्या संदर्भात अ, खऱ्या अर्थानं आमच्या विद्यार्थ्यांना माहिती मिळावी. अ, पाणी वाचवा ही काळाची गरज जरी असली तरी पाण्याचं आज अ, मोठ्या प्रमाणात अ, पाण्यामध्ये प्रदूषण वाढते आहे आणि ते प्रदूषण दूर करण्याकरिता अ, काही आपल्याला उपाययोजना करता येईल का भविष्यकाल अ, भविष्यकाळात, या संदर्भात अ, गावोगावातल्या तलावावर मोठ्या प्रमाणात अ, इकोनिया पसरलेला दिसतो आहे आणि भंडारा जिल्हा हा तालुका भंडारा जिल्हा हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि भंडारा जिल्ह्यात तलावांची संख्या जास्त असली तरी त्यात होणारं प्रदूषण सुद्धा तेवढंच मोठ्या प्रमाणात आहे. म्हणूनच आम्ही स- सर्व समर्थ महाविद्यालयातले विद्यार्थी आणि प्राध्यापकगण आजच्या या दिनानिमित्त आम्ही या अ, ऑक्सिजन पार्कच्या तलावावर आलो आहोत आणि अ, खऱ्या अर्थानं अ, जे जलप्रदूषण वाढलेलं आहे अ, त्या संदर्भात आजचे मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मी सर्वांचं अ, समर्थ महाविद्यालयाच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आजच्या या दिनानिमित्त अ, विज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर पर्वते सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या अ, जलदिनानिमित्त अ, आपल्या जिल्ह्यात अ, तलावावर वाढणारं जे प्रदूषण आहे त्याचे जे काही प्रदूषण वाढण्याची कारणे आहेत अ, ते कशामुळे वाढते आहेत आणि भविष्यकालीन उपाययोजना करत असताना आमच्या विद्यार्थ्यांना काय करता येईल या संदर्भात मार्गदर्शन करावं असे मी त्यांना विनंती करतो.
Thank you sir. Madam नमस्कार. अ, आज जागतिक अ, जल दिवस म्हणून साजरा करतोय आपण बावीस मार्च. तर अ, हा दिवस साजरा करण्याची वेळ अ, आता लेटेस्ट आली आहे आणि याच्या अगोदर असं काही आपण सेलिब्रेट करत नव्हतो, कारण अ, मानवाने एकीकडे उत्क्रांती केली आहे पण दुसरीकडे त्याचे दुष्परिणाम पण जाणवू लागले आहेत आता.
तर आपण अशा ठिकाणी आहोत आज की त्या विषयावर बोलायला पाहिजे मला. आता खूप साऱ्या बोलण्यालायक आहे. वॉटर मीन्स आपल्या जो महाविद्यालयाची युनिव्हर्सिटी आहे, सॉरी विद्यापीठ विद्यापीठाची ग्रंथालय आहे, त्याच्यामुळे वॉटरवर सहा असे सहा ते सात व्हॉल्यूम्स आहेत. एवढं वाचूनही वॉटर म्हणजे काय शेवटी प्रश्नचिन्ह निर्माण होतो. ठीक आहे. तर आपण जिथं आहोत आज ऑक्सिजन पार्कमध्ये, तिथं सगळं पोल्युटेड वॉटर दिसत आहे. हे पोल्युटेड जे आहे ते डोमेस्टिक सिवेजचं येत असावं असा माझा अंदाज आहे इथं. आणि त्याचा जो सिम्पटम्स आहे की तो तलाव पोल्युटेड आहे की नाही, आताच चौधरी सरांनी बोलल्याप्रमाणे जो इकार्निया प्लांट असतो एक, त्याची जर वाढ ॲबॉर्बच झाली इथं पाण्यामध्ये तर आपण तो वॉटर पोल्युटेड आहे हे जाणतो. पण इथं त्याच्यापेक्षा एक घातक काहीतरी दुसरंच प्लांट दिसत आहे आपल्याकडे. हे एक पिस्टियाची स्पीसीज आहे. ते पिस्टिया आपण डेकोरेटिव्ह प्लांटमधून पण लावतो घरी, पण त्याची हे वेगळी एक स्पीसीज म्हणून कल्टिवेट झाली इथं. ठीक आहे. तर वॉटरचे पॅरामीटर जे आहेत फिजिकल अँड केमिकल पॅरामीटर्स, ठीक आहे, C O D, B O D, nitrates, oxygen, C O two, P H, hardness, ठीक आहे. Different types of physiochemical characteristics are responsible. So that level increase in particular point, that's why that water is called as polluted water. तो ये जो डोमेस्टिक सीवेज है उसको हम कंट्रोल नहीं कर पाएंगे, क्योंकि जो भी डोमेस्टिक सीवेज डोमेस्टिक सीवेज जो भी आ रहा है कंट्रोल करना पड़ेगा. ठीक आहे. तर त्या अनुषंगानं आपल्याला सगळ्यालाच सेव्ह वॉटर संकल्पना लक्षात ठेवावं लागेल. आताच विद्यापीठाच्या परिपत्रकानुसार सेव्ह वॉटर ही एक संकल्पना आहे. तर नळ नळ सुरू असतो आपला डोमेस्टिक सिवेजमध्ये, पाणी येणार इकडे नाल्यामध्ये सगळं, आणि तो नाल्यांचं पाणी सगळं आपल्या तलावामध्ये येतो. कधी काळी एवढा असा ओघ नव्हता पाण्याचा, तर तो कुठंतरी तर तो कुठेतरी आपल्याला टाळावा लागेल थोडासा. बाथरूमचे जे काही सिवेज असेल, आपलं किचनचं असेल, ते सगळं एकत्र येऊन ते जे पोल्युटेड होते ते कुठेतरी आपल्याला कमी करावं लागेल. आता संकल्पना ग्रामपंचायत लेवलवर आपण राबवत आहे शासन की स्वच्छ खड्डे संकल्पना एक आहे, पण स्वच्छ खड्डे नुसते फोटोसाठीच काढत आहेत आता ग्रामपंचायतमध्ये, आणि जो काही अनुदान भेटतो त्याच्यापुरतं मर्यादित आहे, पण त्याचा उपयोग काही होत नाही आहे ग्रामीण भागामध्ये. पण शहरी भागात तर वेगळंच आहे. आपण ॲसिड वगैरे यूज करतो मार्बल्स किंवा आपल्या टाईल्स साफ करण्याकरता, तो जसा तसा इकडे येतो. आणि तो एक कारण पण असू शकते की आपल्याकडे जे वॉटर बॉडीज आहेत आपल्या गावातल्या खेड्यातल्या सगळ्या, त्या पोल्युटेड होत आहेत. तर त्याला असं पोल्युटेड झाल्यानंतर आपण नियंत्रित करू असं काही नाही आहे. तर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीपासूनच प्रिकॉशन्स घ्यावं लागतील, तेव्हा कुठे तो कंट्रोल राहील. एवढे बोलून मी आजचा विषय संपवतो. बोलण्यासारखं खूप आहे या टॉपिकवर, खूप मोठा टॉपिक आहे, पण जास्त न बोलता आपल्याला थोडक्यात कार्यक्रम उरकवायचा आहे, त्याच्यामुळे इथंच थांबतो.
धन्यवाद सर. सरांनी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलं. आपल्या विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थानं गावगावचे, आपण प्रत्येक गावागावातून येतो, आपल्या गावच्या तलावाची काय अवस्था आहे आणि त्याच तलावातलं पाणी आपल्या शेतीला पण जातं आणि त्या अनुषंगानं आपल्या तलावात जे काही दूषीकरण झालेलं आहे त्याचा परिणाम आपल्या शेतीवर आणि त्या अनुषंगानं आपल्या त्यातून येणाऱ्या उत्पादनावर होताना आपल्याला दिसतोय. त्यामुळं आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी गावागावात जाऊन आपापल्या गावच्या तलावावर असं काही आहेत आणि त्यात काय उपाययोजना करता येईल यासाठी प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद सर. यानंतर आजचा विषय ज्यांच्या खऱ्या अर्थानं ज्यांच्या अंतर्गत येतो तो म्हणजेच जॉग्राफी विभाग. मी भूगोल विभागाच्या मॅडम नवले मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी पाणी बचत या संकल्पनेवर आम्हाला थोडक्यात मार्गदर्शन करावं.
उपस्थित मंचावर मान्यवर आपल्या महाविद्यालयाचे प्राध्यापक प्रा, प्राचार्य डॉक्टर कापसे सर आणि उपस्थित प्राध्यापक वृंद आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण आज जलसंवर्धन जल ज जागतिक जल दिनानिमित्त आपण इथं जमलेलो. बावीस मार्च बावीस मार्चलाच का बरं जागतिक जल दिन आपण साजरा करत आहोत आणि जलदिनाचे महत्त्व समजण्यासाठी ज जलाविषयी पाण्याविषयी साक्षरता तुमच्यामध्ये उत्प म्हणजे उत्पन्न करण्यासाठी तुम आणि तुम्ही भावी पिढीचे नागरिक आहात, तुम्हाला समजलं पाहिजे की पाण्याचा उपयोग कसा केला पाहिजे. आपल्या समोरच्या पिढी आपल्या समोरच्या येणाऱ्या पिढीसाठी तरी आपण पाण्याविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी, जलसंवर्धन करण्यासाठी, पाण्यातील प्रदूषण टाळण्यासाठी थेंब न थेंब आपला किती महत्त्वाचा असते. तर थेंबे थेंबे तळे साचे या युक्तीप्रमाणे आपण पाण्याचा उपयोग कसा केला पाहिजे आणि कसा वापर केला पाहिजे आणि आपण का बावीस मार्चलाच करत आहोत. बावीस मार्चला याच्यासाठी की एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ब्राझील येथे Rio de Janeiro Rio de Janeiro या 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 ठिकाणी येथे आयोजित एका परिषदेमध्ये जागतिक जलदिन जलदिन साजरा करण्याचा हा प्रस्ताव मांडला होता. राष्ट्रीय संयुक्त राष्ट्रसंघाने युनो U U N A United नेशनने हा मांडला होता आणि तिथे प्रस्ताव मांडला होता, तो मंजूर करण्यात आला एकोणीसशे ब्याण्णव मध्ये. मग बावीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णव पासून हा दिवस साजरा करण्यात आला आणि त्याचा उद्देश काय होता? त्याचा उद्देश होता की पाण्याविषयी जागरूकता निर्माण करणे, पाण्याची स्वच्छता राखणे. पाणी काही काही ठिकाणी पाण्याची व्यवस्थाच नाही, सगळ्यांना वन वन भिरावं लागते, पाण्याची पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था नसते. त्याच्यासाठी हा कार्यक्रम एकोणीसशे त्र्याण्णव पासून ते एकोणीसशे ती दोन हजार तीस पर्यंत आपल्याला वि म्हणजे शाश्वत विकास उद्दिष्ट सहा नुसार आपल्याला आपल्याला असा वेगवान बदल घडवून आणायचा. मागच्या वर्षी ते दोन हजार तेवीस मधली जी थीम होती की वे ॲक्सेलरेटिव्ह चेंजेस, वेगवान बदल घडवून आणायचा. वर्षभर या गोष्टीवर प्रोग्राम होतात पाणी वाचवण्यासाठी, पाणी पाण्याची स्वच्छता करण्यासाठी. म्हणून तुम्ही भावी नागरिक आहात तर तुम्हाला पाण्याविषयी पाण्याविषयी जागरूकता पाहिजे. एक एक थेंब आपण आपण नळ सुरू असेल तर नळ बंद केला पाहिजे. कुठे पाणी जर आपण ग्लासातला पाणी जर आपण पित आहोत, आपण वरून पिलं पाहिजे, तो फेकला नाही पाहिजे, वाचवून ठेवला पाहिजे. पाणी पाण्याचं महत्त्व आपल्याला समजलं पाहिजे की आपण पाण्याचं एक एक थेंबासाठी, पाणी आपल्यासाठी किती उपयुक्त आहे आपल्या जीवनासाठी. वनस्पती, प्राणी, सगळी सजीव सृष्टी सगळी आपली पाण्यावर अवलंबून आहे. आणि एकाहत्तर टक्के पाणी जमिनीवर जरी असेल तरी दोन पॉईंट पाच टक्के फक्त पाणी आपल्याला गोडे पाणी आहे आणि खारे पाणी बाकीचे सागरातले आहे. मग हे गोडे पाणी आपल्याला कुठून मिळत आहे? तलावातून, सरोवरातून, नदीतून, विहिरीतून, ह्या सगळ्या ठिकाणातून भेट आहे भेटत आहे. तर तो पाणी आपल्याला कसा वाचवता येईल यासाठी जागरूकता, पाण्याची साक्षरता समजून घे समजून घेण्यासाठी आपण हा कार्यक्रम इथे साजरा करत आहोत. तर आपण हा निर्णय घेतला पाहिजे. एक एक थेंब आपला महत्त्वाचा आहे. तर आपण सगळे म्हणूया इथे, पाणी बचत करूया आणि आपला विकास, पाणी बचतीचा घेऊया ध्यास आणि आपला करूया विकास. असं तुम्हाला बोलायचं आहे. बोला. पाणी बचतीचा घेऊया ध्यास आणि
पाणी बचतीचा घेऊया ध्यास
आणि आपला करूया विकास.
आणि आपला करूया विकास.
एवढं बोलून मी संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मॅडमनी खऱ्या अर्थानं ही जल साक्षरतेची आणि जलदिनाची संकल्पना आपल्या पुढे मांडली. एकोणीसशे ब्याण्णवला जागतिक संघटनेने जलदिन साजरा करण्याचं ठरवलं आणि आज आपण दोन हजार चोवीसमध्ये आलो. म्हणजे इतक्या वर्षाचा कालावधीपर्यंत आजही कार्यक्रम फक्त म्हणजे जल साक्षरतेचे जे काही कार्यक्रम आहेत ते फक्त कॉलेज, महाविद्यालय किंवा शाळेपुरते मर्यादित राहिले. आणि आज खऱ्या अर्थानं आम यावर्षी आपल्याला दिसत आहेत की आपण खऱ्या अर्थानं ते कार्यक्रम महाविद्यालयाच्या बाहेर काढून प्रत्यक्ष त्या त्या स्थळावर जाऊन आपण जलदिन साजरे करतो. खऱ्या अर्थानं आता म्हणजे दोन हजार तीसपर्यंत जरी युनोने टार्गेट ठेवलं असलं तरी शेवटच्या ज्या काही चार पाच वर्षात ही संकल्पना खऱ्या अर्थानं गावापर्यंत, समाजापर्यंत आणि एकूणच सर्व मानवजातीपर्यंत पोहोचली पाहिजे, जेणेकरून पाण्याची जी कमतरता भविष्यात जाणार आहे ती पूर्ण होतील. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष मी कापसे सरांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्ष मार्गदर्शन करावं.
आज जागतिक जल दिन आणि मॅडमनं सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे ब्याण्णव पासून आपण हा जलदिन साजरा करतो. ज्यावेळेस ही मंडळी माझ्याकडे आली की आपल्याला जलदिन साजरा करायचा आहे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत आपण महाविद्यालयातच तो साजरा करत होतो. आजही तशा प्रकारचं एक प्रयोजन आहे, आपल्या सगळ्यांना प्रतिज्ञा घ्यायची आहे आणि जलदिन साजरा करायचा. पण म्हटलं यावेळेस आपण महाविद्यालयात साजरा न करता थोडंसं महाविद्यालयाच्या बाहेर जाऊ.
बाहेर याकरता जाऊ की अनुभवातून आणि प्रत्यक्ष कृतीतून दिसलेलं, अनुभवलेलं जे शिक्षण आहे ते जास्त प्रभावी असतं. मी रोज सकाळी या पाळीवर येतो आणि इथे आल्यानंतर मला असं वाटतं की आपण मूर्ख आहे, या पाळीवर उगीच चालतो आपण. हे जे लॉन आहे ना, मैदान, याच्यावर चाललं पाहिजे. म्हणजे सकाळच्या वेळेला हे असं दिसतं की इथं जमीन आहे, इथे हे लॉन आहे, छान हिरवगार आहे, याच्यावरून आपण चाललं पाहिजे. म्हणजे इथे पाणी असूनही पाणी दिसत नाही. आणि मग असं लक्षात येतं की हा जर विस्तार वाढत गेला तर मग कसं होईल. आणि हे जी वनस्पती आहे, सरांनी सांगितले की ही काही आपल्यासाठी खूप चांगली वनस्पती आहे अशातला भाग नाही. ही पाण्यालाही प्रदूषित करणारी आहे आणि आपल्यालाही प्रभावित करणारी गोष्ट आहे. म्हणून हे वास्तव आपल्याला कळावं, समजावं, म्हणून आपण या ऑक्सिजन पार्कची निवड केली आणि यांना सांगितले की आपल्याला इथे जमायचं. आता दुसरी गोष्ट अशी आहे, सगळ्यांनी सांगितलं पाणी फार महत्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये, पाण्याशिवाय काहीच नाही. आपली सुरुवातच मुळात ज्यावेळेस जन्म झाल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा पाणी पाजलं जातं आणि ज्यावेळेस आपली मरायची वेळ येते, हे जग सोडून जायची वेळ येते, त्यावेळेस आपल्या आजूबाजूचे जे लोक असतात ना, ती म्हणतात दोन थेंब मला याच्या तोंडामध्ये पाणी टाकू दे.
गंगाजल.
म्हणजे सुरुवातही पाण्यापासून आहे आणि शेवटही पाण्यापासून आहे. पाणी किती महत्वाचं आहे. मॅडमनं सांगितले की दोन पॉईंट एक पाच आपल्याला इतकंच पाणी आहे, बाकीचं सगळं खारं पाणी आहे ज्याचा काही उपयोग नाही. मग जे उपयोगाचं आहे ते जर आपण वाचवलं नाही तर मग उद्या आपलं काही खरं नाही. आपण खूप विकास करू, प्रगती करू, काही प्रॉब्लेम नाही, पण आपल्याला जर पाणीच प्यायला नसेल तर मग आपण जगणार कसे? जुने लोक फार चांगलं सांगायचे की श्रीमंत कोण, ज्याच्या घरी पाणी भरपूर आणि ज्याच्या घरी पैसा भरपूर तो श्रीमंत. म्हणजे एखाद्याकडं खूप पैसा आहे आणि त्याच्या घरी पाणीच नाही तर तो श्रीमंत नाही. म्हणून श्रीमंत व्हायचं असेल तर आपल्या घरी पाणी कसं राहील, ज्याला म्हणते ना आपल्या उपयोगापेक्षा जास्त पाणी कसं राहील, पैसा कसा राहील, तर त्यातून आपली श्रीमंती दिसणार. मी हॉस्टेलला होतो नागपूरला काही दिवस आणि मग आमचे एक सर होते, आम्ही दोघं तिथं त्या रूममध्ये राहायचो. रूममध्ये राहिल्यानंतर मग दोघंही आम्ही अकरा साडेदहा ज्याला म्हणते बाहेर पडायचो. बाहेर पडत असताना आमचे जे गुरुवर्य आहेत ते गुरुवर्य आवर्जून बाटली भरून ठेवत असत पाण्याची बाथरूममध्ये.
मग मी एक दिवस त्यांना म्हटलं, सर आपण साडेदहाला निघून जातो, तिकडे पाच साडेपाचला वापस येतो, तुम्ही दिवसभर हे पाणी कशाला भरून ठेवता? मग त्यांनी मला हे सांगितलं की काय आहे, जर समजा लाईन गेली, टाकीतलं पाणी संपलं, ज्याला म्हणते ना एखादी तांत्रिक अडचण आली, नळ नादुरुस्त झाले, तर अशा वेळेस आपल्याकडे काही तर पाणी पाहिजे, म्हणून ते पाणी साठवून ठेवायचे. आणि मग त्यांनी मला सांगितलं होतं की श्रीमंताची ही व्याख्या आहे, ज्याच्या घरी पाणी, ज्याच्या घरी पैसा, तो श्रीमंत. मॅडमने एक सांगितलं की पाणी वाचवायचंय. आता हे पाणी वाचवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? आपण बघतो बघा, सार्वजनिक नळ असतात आणि हे सार्वजनिक नळ अव्याहतपणे चालू असतात, ते बंद करण्याच्या आपण भानगडीत पडत नाही. अगदी आपल्या पाण्याची टाकी जी आहे ना, तिथं सुद्धा काही नळ सुरू असतात. ज्यावेळेस आपण चक्कर मारतो, लक्ष जातं, त्यावेळेस आपण ते बंद करतो. पण या अनुषंगानं आपल्यामध्ये जोपर्यंत काय येणार नाही, ज्याला म्हणता येईल तो एक भाव येणार नाही की पाणी वाया जाणं चांगलं नाही. पाणी जर वाया जात असेल तर मला असं वाटलं पाहिजे की माझ्या शरीरातलं रक्त भळभळा वाहत आहे. हा भाव ज्यावेळेस आपल्या मनात येईल ना, त्यावेळेस आपण पाणी खर्च करण्याचे टाळू. आणि आता आपलं भौगोलिक जीवन अशा प्रकारे झालं आहे की पूर्वी पाण्याचा वापर कमी होत होता, आता पाण्याचा वापर जास्त होतो आहे. आपल्या घरामध्ये वॉशिंग मशीन्स आल्या, आपल्या घरामध्ये भांडे धुण्याच्या मशीन्स आल्या, आपल्या घरामध्ये आपण पाण्याचा जास्त वापर करायला लागलो. पहिल्यांदा पर लिटर माणसाची जी पाण्याची गरज होती ती गरज आणि आता पर लिटर माणसाच्या मा- गरज यामध्ये खूप अंतर आलं आहे. म्हणजे एकीकडे पाणी कमी होत आहे आणि दुसरीकडे पाण्याची मागणी वाढते आहे. कधी काही जर एखाद्यानं आपल्याला म्हटलं असतं ना, किंवा आपल्या वडिलांना आपण विचारा की तुम्ही लहान असताना जर तुम्हाला एखाद्यानं म्हटलं असतं की काय काही दिवसानंतर तुम्हाला बॉटलमधून विकत पाणी घेऊन प्यावं लागेल, त्यावेळेस हा भावही नव्हता, हा विचारही नव्हता की पाणी असं विकलं जाईल. आता पहिल्यांदा एवढी एक लिटरची बॉटल आली, मग आता दोनशे एम एलची बॉटलची, काही दिवसानंतर असं इतकंच पाणी आपल्याला एक घोट पाणी प्यायला कठीण आहे. आणि ईश्वर कृपेनं आपण रेनी बेल्ट मध्ये राहतो, इकडे त्या मानानं पाण्याचं प्रमाण जास्त आहे. आपण विदर्भाच्या बाहेर जा किंवा आपला हा पा हे पाण्याचे जिल्हा सोडा, मग बघा या सरांना विचारा, मला विचारा की पाणी काय असतं. मोठ्या दूर हापशीवरून, हापशी म्हणजे हातपंपावरून पाणी भरलं आहे आम्ही, की पाणीच नाही, काय करणार? सकाळी सकाळी दोन वाजता उठून विहिरीमध्ये जिथं जे जमतो ना पाणी, ते खाली याच्यात उतरायचं, मग ते आपल्या पातेल्या गुंडामध्ये भरायचं, मग ते वर न्यायचं, मग घरी न्यायचं. मग अशा वेळेस एखाद्यानं जर गुंड सांडला घरामध्ये आपल्याकडे पाहुणा जरी असेल ना, पाहुणा कितीही आपला जवळचा असला आणि तो जर ऍडिशनल पाणी सांडत असेल अशा स्थितीमध्ये तर आपल्याला राग यायचा की हा तर सांडतो पण मला आणावं लागेल. पाणी फार महत्वाचं आहे. ईश्वर कृपेनं आपल्याला जर ते आहे प्राप्त झालं आहे तर त्याला वाचवा. आणि मॅडमनं सांगितली थीम तीच आहे या वर्षीची की पाणी बचत. म्हणून पाणी बचत करण्याच्या दृष्टिकोनातून मला काय करता येईल त्याचा विचार करा. पाणी रियूज करण्याच्या दृष्टिकोनातून जे नवीन नवीन प्रकल्प येतात आहे त्यामध्ये मी पार्टिसिपेट कसा होईल त्याचा विचार करा. हे जे निसर्गानं दिलेलं आम्हाला जे पाणी आहे हे पाणी सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून, स्वच्छ ठेवण्याच्या दृष्टिकोनातून मला काय करता येईल ते आमच्या हाती आहे. बघा इकडे तुम्ही जर असं पाहिलं ना तर तिथे पाण्याच्या बॉटल तुम्हाला फेकलेल्या दिसतील, प्लास्टिक फेकलेलं दिसेल, कागद फेकलेले दिसतील, पुष्ट फेकलेले दिसतील. हे कोणी केलं आहे? हे बंदरांनी आणलं का इथं आणून की इथे टाका? नाही, हे माणसानंच टाकल्या. म्हणून हे सगळं वाचवायचं असेल तर आपल्याला काहीतरी करण्याची गरज आहे. आता विषय असा आहे की सगळे करतील तेव्हा मी करीन, की सगळे करो अथवा न करो मी करीन, हा संकल्प घेण्याचा विषय आहे. आणि हे ठरवण्याचा अधिकार ज्याचा त्याला आहे की सगळे करतील मग त्यांच्यासोबत मी करीन, हा विचार कृपया मनातून काढून टाका. त्यापेक्षा सगळेजण करो अथवा न करो मला करायचं आहे या भूमिकेत या, म्हणजे काय होईल, सुरुवात होईल. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जोपर्यंत आपण सुरुवात करणार नाही तोपर्यंत आपल्याला दुसऱ्याला सांगण्याचं काही धाड धाडस होत नाही, किंवा दुसऱ्याला सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण अशा प्रकारची आपली स्थिती होते. म्हणून या पाणी बचत मोहिमेमध्ये आजपासून आपण पार्टिसिपेट व्हा आणि पार्टिसिपेट झाल्यानंतर यातून कधी विड्रॉ होऊ नका, मरेपर्यंत पाणी वाचवा अशा प्रकारचा आवाहन मी तुम्हाला करतो या जलदिनाच्या निमित्तानं. राष्ट्रीय सेवा योजना असेल, लाईफ सायन्स असोसिएशन असेल, भूगोल विभाग असेल, आमचे सर्व प्राध्यापक वर्ग असतील आणि आपण सर्व या निमित्तानं खऱ्या अर्थानं चांगल्या ठिकाणी एकत्र आलो आहे आणि या चांगल्या ठिकाणाहून चांगला संकल्प घेऊन आपण काय करूया, या कार्यक्रमाचा शेवट करूया. यानंतर चौधरी सर आपल्याला एक प्रतिज्ञा देणार आहे, ती प्रतिज्ञा आपण सगळ्यांनी घ्यायची आहे आणि मग हा कार्यक्रम इथं संपेल. मग आपल्याला पूर्ववत आपल्या महाविद्यालयामध्ये जायचे. चला, धन्यवाद.
यानंतर आपल्याला जलप्रतिज्ञा घ्यायची, सर्वांनी हात समोर करायचे आणि मी म्हणतो त्याप्रमाणे तुम्हाला मागून म्हणायचं आहे.
मी प्रतिज्ञा करतो की
मी प्रतिज्ञा करतो की पाणी हे जीवन असून त्याचा वापर गरजेपुरता व काटकसरीने करेन.
पाणी हे जीवन असून त्याचा वापर गरजेपुरता व काटकसरीने करेन. मी पाण्याचा अपव्यय व गैरवापर करणार नाही.
मी पाण्याचा अपव्यय व गैरवापर करणार नाही.
नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणी पुरवठ्याच्या पायाभूत सुविधांचे मी रक्षण करेन.
नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणी पुरवठ्याच्या पायाभूत सुविधांचे रक्षण करेन.
पाण्याविषयीचे फायदे व नियमाचे काटेकोरपणे पालन करीन.
पाण्याविषयीचे फायदे व नियमाचे काटेकोरपणे पालन करेन.
पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचा मी प्रयत्न करेल.
पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचा प्रयत्न करेन.
पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे ही माझी सामाजिक बांधिलकी मानून त्यांचे सदैव पालन करील.
पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे ही माझी सामाजिक बांधिलकी मानून त्यांचे सदैव पालन करेन.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
असा एक ग्रुप फोटो काढा, याच्यावर या सगळे असे या. असे या. हे बघा, हे तीन स्टेप, चार स्टेप आहेत इथे. आणि फोटो इकडून काढा युवराज सर, फोटो इकडून काढा, म्हणजे हे सगळ्याच येतात. नाही नाही, हे आहेत चार स्टेप आहेत ना, थोडा वेळ होणार काय कसं हे दिसेल ना सर, इकडून काढला तर हे दिसतं ना.
सर सर इथे राहू ना आपण. या इकडे खाली.
काय फरक पडतो इकडून सर, तुम्ही होणार तो वर होणार, काही प्रॉब्लेम नाही.
या ग, ए, या. चला या. ए.
बंद करू.